हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर जरा पावसाचं वातावरण झालं आहे आणि काहीतरी चटपटीत असं खायचं मूड होतो मग. तर कांदा भजी, बटाटा भजी वगैरे आपण नेहमी बनवतो. तर आज मी ही टोमॅटोची मसालावाली भजी बनवलेत. तर एकदा माझ्या या पद्धतीनं टोमॅटोची ही भजी तुम्ही ट्राय करा, तर नेहमी बनवाल एवढी सुंदर होतात ही. तर त्यासाठी मी एका खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा बडीसोप घेतले आणि अर्धा चमचा ओवा घेतला आहे आणि तो आपल्याला अगदी असा जाडसर असा कुटून घ्यायचा आहे. तर मी ओबडधोबड असा अगदी कुटलेला आहे तो तुम्हाला दाखवते मी, बघू शकता. तर अशा टाईप आपल्याला ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे ते. नंतर ते मी एका वाटीमध्ये काढून घेतले. त्यानंतर हे मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत 3, तर त्याचे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर मी ते स्वच्छ टोमॅटो धुवून घेतले आणि त्यानंतर त्याचे चकत्या पाडून घेते. तर अगदी जाडही नाही ठेवायचे आणि अगदीही पातळ नाही ठेवायचे आपल्याला, तर अगदी मीडियम साईजमध्ये आपल्याला ते स्लाइस पाडून घ्यायचे आहेत. तर मी आता सगळे स्लाइस करून घेतले, ते एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर आपल्याला पीठ भिजवायचे भज्यांसाठी. तर हे मी बेसन पीठ घेतले, तर मी चमच्यानं ते 7 चमचे घेतले आणि वाटीने जर मोजलं तर 1 वाटी बेसन आहे ते. नंतर त्यामध्ये वाटलेलं बडीसोप वगैरे घातले, त्यानंतर धनाजिरा पूड घातले, अर्धा चमचा हळद घातले, चवीनुसार मीठ घातले. त्यानंतर एक 1.5 चमचा मी ही कश्मीरी लाल मिरची पावडर घातले आणि अगदी चिमूटभर असा सोडा घातला आहे. आणि आता त्यामध्ये लागेल असं पाणी घालत आपल्याला ते पीठ भिजवून घ्यायचे. तर अगदी पातळी नाही करायचे, आपण जेव्हा टोमॅटोचे स्लाइस त्यामध्ये बुडवू तर त्याला ते बॅटर चिकटलं गेलं पाहिजे. तर त्यामुळं मी बघू शकता अशा टाईप आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आता ते भिजवून झालं आहे. त्यानंतर मी हा थोडासा मसाला बनवते. तर त्यासाठी मी 4 हिरव्या मिरच्या, एक 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतले आणि हे आपल्याला थोडंसं मीठ घालून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे, बस असंच वाटलेलं आहे. तर बघू शकता छान असं ते वाटलं गेलं आहे. त्यानंतर ते मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आणि आता आपण पुढची प्रोसेस सुरू करूयात. तर आता हे टोमॅटोचे काप मी एका या चॉपरवर काढून घेते.
आणि त्यानंतर त्यावर आपल्याला हा हिरव्या मिरचीचं जे वाटण आहे ते लावून घ्यायचं आहे. तर अगदी पातळ असं मी त्याचं मिश्रण लावून घेते त्या पूर्ण स्लाईसला. आणि त्यानंतर आपल्याला हे भज्याच्या पिठामध्ये बुडवून छान दोन्ही साईडनं कोट करून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनं. आणि नंतर गरम तेलात आपल्याला याचे पकोडे तळून घ्यायचे आहेत. तर मी तेल छान असं कडकडीत गरम केलं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो केलेली आहे. आणि आता हे भजे टाकून झाल्यानंतर एक मिनिटभर असंच मी म्हणजे ते फ्राय करून घेणार आहे, तोपर्यंत तेल गरम आहे. आणि त्यानंतर मग मी परत गॅसची फ्लेम वाढवणार आहे. तर दोन्ही बाजून आपल्याला अगदी सोनेरी रंग येईपर्यंत छान अशी पकोडे तळून घ्यायचे आणि त्यानंतर मी ते काढून घेणार आहे. तर बघू शकता छान असा कलर आलेला आहे आपल्या पकोड्यांना आणि तळूनही झालेत. तर अशाच प्रकारे मी बाकी सगळे पकोडे तळून घेतलेत आणि टोमॅटो केचपसोबत ते मी सर्व केलेत. तर तुम्ही त्यासोबत ग्रीन चटणी किंवा मायोनीजसुद्धा घेऊ शकता. तर ही टोमॅटो पकोड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता मी दाखवते तुम्हाला हे एक पकोडा कट करून. तर अगदी कुरकुरीत क्रिस्पी असा आपला पकोडा रेडी झाला आहे. चला तर मग असंच भेटू नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.